तीन चार महाराष्ट्र बारामती शहरामध्ये ट्रॅफिकचा प्रॉब्लेम प्रचंड वाढत चाललाय. शहर फार काही मोठं नाहीये, पण त्याच्यात थोडंसं प्लॅनिंग मध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे काही कामं व्यवस्थित काही ठिकाणी नाही झाले, काही ठिकाणी एखादा खड्डा झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा त्याचा एक आढावा घेऊन ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी राहून गेल्यात त्याचा एक ऑडिट करावं आणि लोक जी सातत्याने प्रश्न माझ्याकडे मांडतात त्याचा एक फॉलोअप होता.
पूजा खेडकरांचा विषय फार चर्चेत आहे. त्यांच्या आईला आज पोलिसांनी अटक केली आणि सातत्याने त्यांच्या अडचणीत वाढ होत राहते. केंद्रीय कमिटीमध्ये त्यांना आता मैसूरमध्ये पुन्हा एकदा बोलवून घेतलं आणि त्यांच्या आईला दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली.
मला असं ती रोज चर्चा करण्यासारखी गोष्ट नाहीये. एकदा सरकारने पूर्ण इन्क्वायरी करू तेव्हा बोलून
त्यांच्या कांदा अपंग आकडा देखील बोगस असल्याचं समोर येत आहे.
बघूया ना पूर्ण. Let's wait for the whole file ना. रोज कुठे होत एका प्रश्नाचं रोज उत्तर देऊ मी. एकदा जाऊ दे ना दहा पंधरा दिवस, सरकारने पूर्ण इन्क्वायरी करू दे. पूर्ण इन्क्वायरी आल्यावर अहवाल देऊ, अहवालावर बोलू मग एकदा.
अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांना पक्षात परत घेऊन आता शरद पवारांच्या प्रतिक्रिया पाहायला मिळते.
मला काय याची माहिती नाही. निर्णय पक्षाचा असेल ना, पक्ष घेतो
महाविकास आघाडी शहाण्णव शहाण्णव शहाण्णवचा फॉर्म्युला तयार करतील असं
माझ्या कानावर.
Sharad Pawar आमचे दैवत आहेत आणि काल होते, आजही आहेत आणि उद्याही असतील, असं इंदापूरमध्ये प्रवीण माने यांनी म्हटलं.
आमचे आणि माने कुटुंबाचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यामुळे आणि ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आणि या रिझल्ट नंतर तर नक्कीच आहे, या देशात भीती ही कमी केली आहे. भीतीला रिजेक्ट या सरकार, या राज्यातल्या मायबाप जनतेने केली.
ताई, मोठी लाडकी योजना सुरू केली, आता बहिणी योजना सुरू केली, भाऊ लाडका भाऊ आला, पण शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न मांडला पाहिजे असं वाटतं.
सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे. कांद्याला भाव, दुधाला भाव याची मागणी आम्ही गेले अनेक महिने, म्हणजे कांद्या, दूध, सोयाबीन आणि कपासाबद्दल गेले एक वर्ष मी बोलते. आणि सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आज शेतकरी अडचणीत आलेला आहे. म्हणजे दुर्दैव आहे की एक अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर त्यांना ह्या सगळ्या स्कीम सुचतायत, ते दुर्दैव आहे. पण उशिरा का होईना, जर ते या देशातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांसाठी काही करणार असतील तर त्याचं मी मनापासून स्वागत करते आणि या सगळ्या स्कीमचा लाभ प्रत्येकाने घ्यावा अशी माझी आग्रहाची भूमिका राहील.
काही गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे, मोठ्या प्रमाणात गोळीबार अनेक ठिकाणी होत
आता चाकूरमध्ये गोळीबार झालेला आहे.
मी गेले अनेक महिने ही गोष्ट म्हणते की ह्यांचं सरकार आल्यानंतर नेहमीच क्राईम वाढतो असं डेटा म्हणतो. आणि डेटा जर तुम्ही पाहिला की गृह मंत्रालय हे नेहमीच भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर क्राईम वाढतो आणि त्यानंतर आधी नागपूरमध्ये क्राईम जास्त होता, पण हे दुर्दैव आणि मला प्रचंड वेदना होतात हे बोलताना की आज महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल हे पुणे शहर किंवा पुणे जिल्हा झालेला आहे. सातत्याने या घटना पुण्यामध्ये होत असतात, हे अतिशय वेदना देणार आहे.
काही पूजा खेडकर प्रकरणात सध्या एक जिल्हा लेवलचा प्रशासकीय अधिकारी कागदपत्र बोगस अधिकारी पदावर पुण्यात आज सदाशिव पेठ असेल अनेक ठिकाणी लाखो विद्यार्थी
दोन मिनिटं दादा, दोनच मिनिटं. हे प्रेसचं झालं की तुमच्याशिवाय त्यांना चहा द्या ना, तो चहा नाश्ता द्या, मी आले, दोनच मिनिटात आले.
पुण्यात लाखो विद्यार्थी आज एमपीएससी असतील युपीएससीचा अभ्यास करत आहेत. एक पूजा खेडकरच्या प्रकरणामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक गोंधळ निर्माण झालेला आहे.
मला असं वाटतं हा विषय महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या इतका मोठा नाही. रोज हा प्रश्न आम्हाला विचारला जातो. माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की माझ्या बाबतीत तरी हा प्रश्न पूर्ण रिपोर्ट आल्याशिवाय रोज मी याच्यावर नाही बोलू शकत, कारण का माझ्यासमोर मतदारसंघातले विकासाचे मुद्दे, महागाई, बेरोजगारी आणि महाराष्ट्रात आणि देशात होणारा भ्रष्टाचार हा प्रचंड मोठी आव्हान आहे. पाऊस व्यवस्थित झालेला नाही, अनेक ठिकाणी महाराष्ट्रात दुबार पेरणी करावी लागते, काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, काही ठिकाणी पाऊस पडलाय, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आजही काही ठिकाणी गंभीर आहेत. म्हणजे अशी खूप मोठी आव्हानं या राज्य आणि देशाच्या समोर आहेत.
विशालगडावरती जे अतिक्रमणाची काय काढण्याची कारवाई यावर सातत्यानं संभाजीराजेंनी भूमिका घेतली, अतिक्रमण काढावं. तर दुसऱ्या बाजूला त्यांचेच वडील खासदार असलेले छत्रपती शाहू महाराज यांनी हे अतिक्रमण काढण्यास विरोध केला. आज पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड म्हणतायत की विशाल विशालगडावर जे अतिक्रमण आहे ते काढण्याची कारवाई ही बेकायदेशीर आहे, सरकारने केलेली कारवाई बेकायदेशीर.
मला असं वाटतं सरकारने काहीतरी एक नक्की धोरण ठरवावं की सरकारला नक्की काय करायचं. आणि आज कुठेही जर अस्वस्थता होत असेल तर अतिशय संवेदनशीलपणे कुठलाही निर्णय घ्यावा.
केंद्र सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे, काय अपेक्षित आहे तुम्हाला? काय
माझ्या काही फारशा अपेक्षा नाही आहेत, कारण का हे जुमलेबाज सरकार आहे, त्याच्यामुळे त्यांचं फक्त इलेक्शन बघूनच अर्थसंकल्प होत असतो. त्याच्यामुळे बघूया आता, फार काय लांब नाही, आज किती मंगळवारी आहे अर्थसंकल्प.
आपल्या पक्षाचं आज मंत्रालयाबाहेर आंदोलन झालं पोलिसांचं आणि त्या लोकांची धरपकड झालेली आहे.
याबद्दल आपलं काय मत?
तुम्ही बघताय जे नवीन बिल पण या सरकारने आणलेलं आहे अर्बन नक्सलचं, नक्की त्या बिलचा अर्थ काय? याचा अर्थ या देशात कोणी आंदोलन केलं तर त्याला तुम्ही जेलमध्ये टाकू शकाल अशी परिस्थिती आहे. म्हणजे घोषणा दिली तरी उद्या हे सरकार जेलमध्ये टाकेल. त्याच्यामुळे अतिशय सर्वसामान्य माणसाचे अधिकार काढून घ्यायचं पाप हे सरकार करतंय आणि संविधानाच्या विरोधात ते बिल आहे असा माझा आरोप आहे या सरकार.
काही मराठा आरक्षणावरून सारखं पवार साहेबांच्या नावानं ओळखलं जातं. पवार साहेब या आंदोलनात आहे, पण जरांगेंनी आज मुंबईचा प्रयत्न करत आहेत की पवार साहेबांचं सारखं नाव का घेतलं जात आहे? काय स्पेशल आहे?
हे बघा, प्रत्येक आमचा विरोधक आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतोच, कारण.